मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकते.
कशाला काढून टाकते?
म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाहीये हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे.
मग आम्ही बोललो ना, मॅडम म्हणतात कपडे भरा आणि चालू पडा. आम्ही कुठं जाऊ?
आजपासून ही संस्था आम्ही चालवणार. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार नाही. आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही, हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे.
मावशी,
आजचं जेवण आलं का?
आज का खाना आया क्या?
अभी तक आया नहीं.
कल भी नहीं था ना? शाम को क्या किया?
आपने जो दिया वो.
बघितलं आम्ही दुपारी जे जेवण दिलं.
त्याच्यानंतर काही नाही आलं, बरोबर?
त्यांच्याकडून काहीच जेवण वगैरे काहीच नाही.
तुम्ही मला का नाही सांगितलं? बाकीच्या वेळेला येता ना माझ्याकडे, ह्या वेळेला का नाही आले तुम्ही माझ्याकडे की दादा 4 दिवस झाले लोकांना जेवायला नाहीये, ज्येष्ठ नागरिकांना?
आता काल परवा दिवशी वडापाव वगैरे आणला होता सर, म्हणजे
अरे पण तुम्हाला नाही झेपत तर तुम्ही बाहेर पडा ना, कोणतरी आम्ही येऊ, आम्ही चालवू संस्था. कुठे मॅडम? मॅडमला फोन लाव. तुम्ही नका संस्था चालवू, आम्ही चालवतो ती संस्था, आम्हाला द्या.
बोर्ड लावलाय महानगरपालिकेचा.
तुम्ही कशाला चालवता ही संस्था? मॅडम अविनाश बोलतोय, Avinash Jadhav. मॅडम 4 दिवस झाले लोक जेवत नाहीयेत
6 दिवस.
ना. मॅडम काल रात्री आमच्या प्रज्ञाने आणून दिलं, आत्ता दुपारचे 1:30 वाजले, जेवण नाहीये लोकांना, सकाळचा नाश्ता नाही झालाय. हा मॅडम, हे जर तुमची आई असती तर तिने सिलेंडरची वाट बघितली असती का, काय केलं असतं? पण आता होतं ना मॅडम, एक दिवसाचं जेवण म्हणजे तुम्ही असं बोलू शकता नाही काल नाही जेवली उद्या परवा जेवली चालेल, असं चालेल का? 4 दिवस झाले ही लोक सगळी मला सांगतायत की 4 दिवस झाले आम्ही जेवलो नाही. हा लय डेंजर प्रकार आहे.
कर्मचारी पण नाही साफसफाई करायला, नुसती पॅरलाइज असलेली महिला
मिरची मीठ आणि याचं काय जेवण मिळणार बनणार मला तू सांग.
जेवण नाही सर, बरोबर आहे. पण आता हे आपले आजी आजोबा खातात ना सकाळी सकाळी काही.
मग हेच खाऊन त्यांनी जगायचं.
नाही नाही, तसं नाही, म्हणजे जर नाही
इकडे इकडे या. या साईडला.
काय आणलं वाटायला सुरू करतो, आपली वाट बघू नको. काय घेऊन आलेस?
बिस्किट.
पण ते जेवण पण आता सांग जरा.
ते जेवण येत आहे.
सांगितलंस तू? कोणी सांगितलं?
नाही नाही.
सांगतो नाही, सांगू ना.
सांगितलेस की नाही? 10 मिनिटं. आता जे आहे ते तर वाटून टाका.
आणि ह्यांच्याकडून 100-100 रुपये.
या या दादा, या इकडे या काका.
कोणी घेतले 100 रुपये?
सर, ते माझं अर्धे जरा पडदारा बाकी आहे.
हो, पण 200 रुपये कसले घेतले तुमच्याकडे?
या आजोबा या.
दर टायमाला आम्हीच देतो.
ए काय रे, इकडे त्या पोराला बोलो.
त्या आजोबा, त्या मुला.
आज पण दिले.
मला एक सांग, 200 रुपये कसले दिले त्यांना घेता तुम्ही लोक यांच्याकडनं?
सर, आपले जो मॅडम
बोल बोल, ऐकतो मी तुला, बोल, काय घाबरू नको, तुझं काही दोषच नाहीये.
हां, काय नाही घाबरत, काय नाही नाही.
तुला दिलं असतं तर तू वाटलं असतं, त्यामुळे आम्हाला तुझ्यावर काही राग नाहीये. पण 200-200 रुपये कशासाठी घेतले?
आपण गॅससाठी वगैरे सर, आणि जे का आपले इथे आहेत ना.
लाभार्थी ते जॉबला वगैरे जातात आणि जे आपलं टेंडर प्रोसेस
पण गव्हर्नमेंटच्या नियमात ते आहे, तुम्ही जर जागा वापरता की यांच्याकडनं 200 रुपये घेऊ शकता तुम्ही, असं आहे?
ते ते नाही, हा, असं काही नाही सर.
मग का घेता?
पण आपलं जे टेंडर आहे ना, 8 महिन्यापूर्वी संपलेलं आहे आणि ते 8 महिन्यापासून बिल चालतंय सर, काहीच नाही, PMC कडून काहीच नाही आपल्याला.
नाही, हे चुकीचं आहे.
आणि सर, मंथली ₹1000 पे करतो.
तुम्ही मंथली 1000 रुपये पण पे करता.
Apart from that we are paying ₹1000.
मी नाही चालून देणार याच्या पुढे, बंद. याच्या पुढे जर तुम्ही अशा प्रकारे जाणार असाल, म्हणजे संस्थेने घ्यायचं, मग संस्था कसली? यात लोकांनी पैसे काढून करायचं असतं तर हे 10 जण मिळून 10,000 चांगल्या रूममध्ये राहतील, तुमच्याकडे कशाला राहतील? आणि तुम्ही कुठे करताय? ठाण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये हे सगळं करताय.
आणि सर, चुकीचं आहे. जर ते हे तुम्ही दिले नाही तर तुम्हाला हाकलून देऊ. बॅगा उचला आणि
नाही नाही, आजचा शेवटचा दिवस आहे संस्थेचा, उद्यापासून मी आहे ही संस्था सांभाळणार.
मी काय म्हणता हो सर,
हा,
सर, बघा, हे वयोवृद्ध आहेत, त्यांचं पण बघा.
हे दोन काय ते आम्हाला हे दिलं गिफ्ट वगैरे, ते पोरगे नाही आधी रुपये असं नाही.
असं काय होणार नाही, मी बसलोय ना, तुम्ही उद्यापासून विचारच करू नका या गोष्टीचा. मी Avinash Jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. मी आता आहे आमच्या ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये. इथे एक ठाणे महानगरपालिका समाज विकास विभाग दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत इथे एक वृद्धाश्रम चालवते.
अंत्योदय.
हे वृद्धाश्रम तुम्हाला असं वाटेल की इथे हिरव्या भाज्या ठेवल्या आहेत, म्हणजे खूप काही चांगलं काम होत असेल. हे हिरव्या भाज्या आहेत ना, या रस्त्यावर अतिक्रमणमधनं ज्या भाज्या उचलतात ना त्या भाज्या आहेत. आणि भाज्या बघाल तर मिरच्या, ही सगळी माणसं 70च्या पुढची आहेत. लाल मिरची, आळं, बीट, गाजर आणि इकडे काही काकड्या ठेवलेल्या आहेत. ह्या सगळ्या अतिक्रमणमधनं आलेल्या आहेत. आणि पहिली सुरुवात करताना सांगतो की ह्या लोकांना मागची 4 दिवस जेवण नाही. ही 4 दिवस ही लोक विविध ठिकाणाहून येणार, एक तर जेवण असेल तर, नाही तर उपाशी. आपण काही लोकांशी बोलूया. खरं तर ही संस्था महानगरपालिकेने एका संस्थेला चालवायला दिले आणि त्याचे पैसे दिले जातात. आता त्या संस्थेचं असं मत आहे की मागचे 8 महिने झाले यांना महानगरपालिकेकडनं कुठलीही मदत मिळालेली नाही. आमच्या ठाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि खरंच मला दरवेळेला स्वतःला लाज वाटते की मी माझ्या ठाण्याबद्दल वाईट बोलतोय. ठाण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आज हा तिसरा विषय घेऊन मी तुमच्या समोर येतोय. मोठमोठ्या इमारती बांधायच्या, त्याचं मोठं थाटात उद्घाटन करायचं आणि त्याच्यानंतर काय होतं ते तुम्ही बघायला या. ताई, तुम्ही कधीपासून आहे तिथे?
इथे मला झाली 2 वर्ष.
तुम्हाला पॅरालाइज मारलाय.
हा.
मगाशी मी आलो तेव्हा तुम्ही बाथरूम धुत होता. काय तुम्हीच बाथरूम धुता?
हो हो, मॅडम होतं बाथरूम धुवा, संडा धुवा.
हे सगळं तुम्हीच करता? बाथरूम बिथरूम धुवायचं काम तुम्हीच करता?
हा, हो हो.
बाकी मदतीला कोण नसतं?
कोण नाही.
ठीक आहे. या आजींनी आमच्या प्रज्ञाकडे तक्रार केली होती. या आजी आहेत. आजी, किती दिवस झाले जेवले नाही तुम्ही?
4 दिवस.
किती दिवस झाले?
4 दिवस.
4 दिवस झाले जेवण मिळालं नाही. आज सकाळपासून काय खाल्लंय?
सकाळपासून काही नाही खाल्लं. आता दुपारचे 2 वाजत आले तरी तुम्हाला काही जेवायला दिलेलं नाही.
ते ह्यांनी चपाती भाजी आणलेली ना काल, हा ती ठेवलेली
तुम्ही कोणाला सांगत? आता आपल्या पोरांनी चपाती भाजी आणली, कालची आहे ती. मग मला एक सांगा, तुम्ही कोणाकडे तक्रार नाही करत याची?
कुठे करणार
तक्रार कशी करणार?
तुम्हाला चालताच येत नाही.
आता मिसेस माझी
हे तुमचे मिस्टेक आहेत का? ठीक आहे, आम्ही आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही, हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे.
नमस्ते.
हो हो. हे एवढंच नाही आहे, तुम्हाला ही महिलांची केबिन आहे, त्या
पण साहेब, आम्ही तुम्हाला जर तक्रार केली ना आमच्या मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकतील, म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
कशाला काढून टाकतील? एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाही आहे हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे.
मग आम्ही बोललो ना, मॅडम म्हणतात कपडे भरा आणि चालू पडा, आम्ही कुठे जाऊ?
आजपासून ही संस्था आम्ही चालवणार, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार. हे एवढंच नाहीये, आता हे ते बाजूला एक पुरुषांचं पण डिपार्टमेंट आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. हे आहे पुरुषांचं डिपार्टमेंट. हा, आणि जर तुम्ही इथे पण बघाल तर इथे काही व्यवस्था नाहीये, म्हणजे काही जणांना गाद्या आहेत, काही जणांना गाद्या पण कोणी ना कोणीतरी गिफ्ट केलेल्या गाद्या आहेत, म्हणजे एका बेडला गाद्या आहेत, बाकी लोक अशीच झोपले. म्हणजे या माणसाला जर तुम्ही बघाल तर शेजारी भगवद्गीता ठेवून हा माणूस झोपतो, त्याचा किती देवावर विश्वास असेल. आणि एवढं देवावर विश्वास असल्याच्या नंतर जर अशा प्रसंगात त्याला जावं लागत असेल तर आपण करणार काय हो? कोणावर विश्वास ठेवायचा? इकडे मी यांच्याशी बोललो, इकडे इकडे तुम्ही किती पैसे देता दर महिना संस्थेला? बोला बोला, तुम्हाला कोणी काढणार नाही, माझी जबाबदारी.
सर, आम्ही 1000 रुपये प्रति महिना ते अर्धामध्ये नमूद केलं.
प्रत्येक महिन्याला 1000 रुपये तुम्ही देता, तुम्ही अर्धामध्ये केलं. आता किती दिवस झाले गॅस नाहीये?
गॅसला जवळ 10 दिवस झाले.
गॅस नाही, तो नळ एवढा गळतोय, तो कोण रिपेअर करायचा?
तो पण रिपेअर कोण करत नाही.
कोणच नाही. सगळं पाणी टपटप टपटप गळत असतं.
उद्यापासून या संस्थेचा ताबा आम्ही घेणार आणि सगळी मदत आम्ही तुम्हाला मदत करू. मेडिकलपासून सगळी मदत आम्ही राज साहेबांच्या मार्फत तुम्हाला पोहोचवणार. ठीक आहे.
ठीक आहे.
सो मला असं वाटतं की ही आहे ठाण्यातली आणखी एक बाजू जी तुम्हाला कोणाला माहीत नाहीये. ठाणे महानगरपालिका आमची 4000 कोटीची आहे आणि ठाणे महानगरपालिका 4000 कोटीच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये एक 15-20 लोकांचं हे वृद्धाश्रम आहे जे ठाणे महानगरपालिका चालवते, ज्याचं टेंडर 8 महिने झाले रिन्युअल झाले नाही, पण रोज कोटीचे टेंडर आमच्याकडे निघतात, 1,500 कोटी, 2,000 कोटी. मला वाटतं यात पैसे खायला नाहीयेत, या टेंडरमध्ये यांना कट मिळणार नाहीये, म्हणून इथे कोणाचं लक्ष नसावं. पण हे दुर्भाग्य आहे आमच्या ठाण्याचं. हा, आणि पुन्हा सांगतो, कोणाच्या ऑफिसच्या पाठी आहे मला घेणं देणं नाही, पण हे आमच्या ठाण्याचं दुर्भाग्य आहे. हा, सो जे वरून वरून ठाणं तुम्हाला दाखवलं जातंय त्याच्या आतमध्ये आणखी एक ठाण्याची बाजू आहे, ही ठाणेकरांनी समजून घेतली पाहिजे. आमच्याकडे धर्मावर सगळं चालतं, माझं मत आहे धर्माच्या पलीकडे या माणसाच्या धर्माला काय करणार तुम्ही?
जो जेवला नाहीये 4 दिवस, त्याच्या धर्माला काय करणार तुम्ही? हिंदू बोलून होणार नाही हो, तुम्हाला हिंदूंसाठी काम पण करावं लागेल. हा, मतदानाच्या दिवशी हिंदू बोलून होणार नाही. धन्यवाद. जेवायला तुम्हाला
आपल्याकडं मेन जिरा मसाला मागवा.
जिरा,
जिरा मसाला, लाल तिखट.
जिरा
हा, जिरा मसाला, लाल तिखट आणि कांदे.
मसाला, कांदे,
हा, लसूण बिसून मागवा.
लसूण, अजून काय हवंय?
हो. अजून आणि तेल आणि बाकी काय, आणि डाळ.
तेल. डाळ किती? डाळ कोणती?
डाळ तुरीची आणा, कशी जे असेल ती असेल चालेल.
चांगली आणतो ना,
मिक्स करून मी वरण बनवते सर.
तुरीची डाळ.
हा, चालेल, तुरीची डाळ.
अजून काय हवंय? तांदूळ.
हा, तांदूळ.
तांदूळ. अजून काय हवंय सांगा मला.
अजून तेल.
तेल. तेल तर सांगितलं.
तेल सांगितलं.
कडधान्य सांगू?
हा, कडधान्य असेल तर भिजत घालीत जाईल ना मी थोडं थोडं सगळं. कडधान्य रोज भिजत जाईल सगळं.
कडधान्य. अजून काय हवंय?
बस, चालेल.
जा.